नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogesh Kolte, booster plant genetic private limited या कंपनीचा जालना प्रतिनिधी. आपण शिरसगाव या ठिकाणी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी भाऊने जी वाण लावलं आहे बुस्टरचं ते म्हणजे खो खो. आपण एकदा शेतकरी भाऊ यांचा परिचय घेऊ, त्यांचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचे?
नमस्कार. केशव मंजराव इंगळे, शिरसगाव आग्रा.
गाव? वाघरळ, तालुका भोकरदन, जिल्हा जालना आहे तुम्हाला.
हो.
भाऊ, जे आता तुम्ही बुस्टरचं जे वाण लावलं ते कोणतं वाण आहे?
हे खो खो आहे ना.
खो खो.
हां, एक बॅग.
एक बॅग लावली. भाऊ, काय वाटतं आता आम्ही पहिलं वर्ष आहे बरं का या जातीविषयी, तर तुम्हाला काय काय चांगलं वाटतं याच्यामध्ये?
त्याचं फुलधारणा ते व्यवस्थित दिसलं की आळी ती एकदा कमी वाटली आम्हाला यावर्षी आणि लवकर येणारी व्हरायटी वाटली थोडी.
हा, लवकर येणार.
हो.
हा, हे महत्वाचं मुद्दा आहे. आणि भाऊ आता याच्या शेंगाविषयी काय म्हणाल तुम्ही?
शेंगाही चांगलं आहे ना.
आता जे आपण एक दोन तुम्हाला झाडं उपटून दाखवू शेतकऱ्यांना, जसं तुम्ही बघू शकता याला माल पण चांगला लागलेला आहे आणि तीन दाण्या शेंगा केसाळे.
हा, शेंगाही चांगलं. हा, केसळ शेंगा आहे.
बरं, याच्यावर आळी तुम्ही जी फवारणी आळीसाठी काय फवारणी केली, किती केल्या?
एकच फवारणी केलेली आहे झेड प्लसची.
Z+ फक्त आळी नाशक एक वापरलं, त्याच्यानंतर काहीच नाही.
हो, आळीसाठी. हा, काहीच नाही
म्हणजे का नाही मारलं तुम्ही? तुम्हाला का
त्याच्यावर काही रोगप्रतिकार दिसलाच नाही म्हणून मग त्याच्या पुढं फवारलं नाही.
म्हणजे रोगच नाही म्हणून किंवा आळी नाही म्हणून फवारलं.
हा, आळीच नाही ना मग.
बरोबर, केस असल्यामुळं, लव असल्यामुळे याच्यावर आळी दिसत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट बोलले तुम्ही, बरोबर भाऊ. भाऊ एकदा आपण सगळ्या शेतकऱ्यांना इकडं दाखवू, म्हणजे एक सारखी शेंगा आहे भाऊ शेतामध्ये, बरोबर?
नाही, शेंगाचा फरक इकडे जास्त आहे.
इकडे जास्त आहे शेंगा.
हा, जास्त आहे. वाढेल होतं नाही.
काय म्हणायचं, समजा आता खत वगैरे जे कॉमन शेतकरी पेरतात टाकतात, तर तुम्ही कोणती बॅग टाकली खताची?
मी याला 10 टाकलं,
10-26 एकच बॅग.
एकच बॅग टाकलं.
बर, फवारणी एक 10-26 ची बॅग
हा, कीटकनाशक फवारणी आणि काळीसाठी एकच केली.
एक
परत दिसलं नाही, निदर्शनात आलं नाही, ती केली नाही.
केली नाही.
हो
भाऊ, एक शेतकरी म्हणून तुम्ही या खो खो वाणावर, बुस्टर खो खो वाणावर तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
अच्छा, म्हणजे अच्छा अच्छा, बरं.
खर्चाच्या हिशोबाने शोभा समाधानी आहे त्याचा.
आता आपण पेरलेल्या तुमच्या गावात भरपूर लोकांना आहे, पण तुम्हाला काय वाटायला किती उत्पन्न होईल शेंगाच्या मानात?
तर ती आता नवीन व्हरायटी त्याचं सांगता येणार नाही, पण आम्हाला असं चांगलं वाटतं 10 ते 12 क्विंटलच्या पुढे जायला पाहिजे.
हा, जायला पाहिजे निश्चितच भाऊ, कारण शेंगा ज्या आहेत टच्चून भरलेल्या आहे आणि परिस्थिती खूप चांगली आहे.
हो,
शेंगा आपण एकदा जवळून पुन्हा शेतकऱ्यांना दाखवू, कारण परिस्थिती काय असते, एक तर ते चांगलं माल लागणे, आळेचा अटॅक नसणे, याच्यात जर चांगली सोयाबीन आली तर तुम्हाला निश्चितच उत्पन्न चांगलं येतं.
ठीक आहे.
हा भाऊ, तुम्ही समाधानी आहात?
हो,
तुम्ही काय म्हणजे शेतकऱ्यांना काय मेसेज द्या, पुढच्या वर्षी काय लावा काय यावा काय?
नाही, हे व्हरायटी घ्यायला काय अडचण नाही, चांगली वाटते.
हा, म्हणजे रोग वगैरे जास्त ना नाहीच आहे.
रोग नाहीच ना.
तर धन्यवाद, धन्यवाद.